ग्रामीण रुग्णालय बोरी येथे फळांचे वाटप. कैलासवासी गोरखनाथ रामलिंग चौधरी यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त जिल्हा परिषद शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक दिनकर गोरखनाथ चौधरी यांनी ग्रामीण रुग्णालय बोरी येथे गरजू आंतररुग्ण विभागातील सर्व रुग्णांना वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त केळी आणि सफरचंदाचे वाटप केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक doctor Pawar, doctor Shaikh, doctor Gabale तसेच इतर विभागातील अधिकारी, कर्मचारी व परिचारिका आणि रुग्णालयाचा स्टाफ उपस्थित होते. यावेळी श्री डी जी चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी doctor Solanke, doctor Kalyan More, doctor Gajanan Deshmukh, doctor Jawade, Sitaram Kadam, Rajesh Khadap, Vaman Shimple यांचे या कामी सहकार्य लाभले. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.